राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. सगळेली शुभ सकाळ, तसेच सगळेली जय आदिवासी मित्रांनो. आणि आज होळी पौर्णिमा, मोठी होळी आमच्याकडे म्हणतात त्याला. तर चला या होळीच्या आमच्या सगळ्या मित्रपरिवाराला, आमच्या लहान थोरांना, आमच्या बंधू भगिनींनी आणि सगळ्या आमच्या महाराष्ट्रवासियांनी आमच्या राम आदित्य मराठी ब्लॉग परिवारातर्फे खूप खूप शुभेच्छा देतो. मित्रांनो, आज थोडा उशिरा उठलो काल, म्हणजे थोडा काम चालू होता आमचा, पेरणीचा काम. तो व्हिडिओ काय मी आपल्याला बनवला नाही, वेळ नाही भेटला आणि मग व्हिडिओ उशिराच बनवला. पण आमच्या मित्रांनी होळीच्या हार्दिक शुभेच्छा द्यायसाठी आणि तसेच आजचा नवीन व्हिडिओमध्ये आम्ही उशिरा का होईना आज आलोय मित्रांनो. चला, चहा पाणी झाला नुकताच, तर आज रामदाच्या आईचं झालं, आता स्वयंपाकाची तयारी. तर आज काय स्वयंपाक आहे ना, तर मित्रांनो आज आहे ना संध्याकाळवरून पोळ्या राहतील, पण आता या सकाळचा स्वयंपाक आहे आपला. तर आता कडवालाची आमटी नाही म्हणजे मित्रांनो, कडवालाचा कालवण लाल मिरचीतच करणार आहे. पण आता कडवाल हा आमच्या गावरान भागात जास्त प्रसिद्ध आहे आणि आमच्याकडंच जास्त आहे पीक येत आहे मित्रांनो. गोडवाल आणि कडवाल हे दोन प्रकार आहेत. गोडवालाची आमटी मस्त होते, पण कडवालाचा लाल मिरचीत कांद्यातच मस्त होत आहे कालवण. तर चला आता रामदाची आई आपल्याला सविस्तर सांगणारच आहे आणि ती पण आपल्याला हार्दिक शुभेच्छा देणार आहे. चालेल स्वयंपाकाची तयारी.
नमस्कार भावा बहिणींनो, आज होळी होळी पौर्णिमेच्या आमच्या परिवारातर्फे ना सगळ्यांनी हार्दिक शुभेच्छा. तर होळी सण आहे का नाही वर्षातून एकदाच येतोय. तर चला आज होळी आहे, संध्याकाळी आपली पोळ्या करायची जाती. पण आता सकाळच्या वेळेस काय करायचं ना, त्यासाठी वालाच्या शेंगा आणल्या होत्या, कडू वालाच्या शेंगा. तर ह्या पाय शेंगा म्हणजे ह्या कातडी येते, तर आपण ह्या शेंगा ना सोलून घेतल्या ती. ह्या कातडीसुद्धा शेळ्या खाऊन घेत्या ती, त्याच्यामुळे मी ह्या पिशवीत भरून ठेवल्या ती. आणि हे सोले ती, तर ते थोडं भिजाय घातलं, म्हणजे नाही भिजावलं धुवून घ्यायला लागत आहेत का नाही. मग मी पाणी ओतून ठेवलं पाच मिनटं. मग आपल्याला त्याच्या ते असे सोलत का नाही कांद्यात करायचे, कांद्यात म्हणजे कडू लागते नाही. तर मी घेतलं कांदा कापाय. आता हे कांदे नाही ना लय कडू येते, डोळ्यांची आग होते. मग चार पाच कांदे घेतले हे, आणि याच्यात ते ना कांदा जास्तच वापरायचा, म्हणजे मग लय कडू लागते नाही. उमू आणि काही म्हणजे उमू नाही घेत्या ती, ज्याला जसं आवडत आहेत, पण मग उमून घेतलं का कसं त्याच्यातलं सगळं जीवनसत्व निघून जातं ती. मग मी आम्ही उमवीत नाही, डायरेक्ट कांद्यातच कालवण करते. तर हे चार पाच कांदे ते आणि हे कांदा मी आता कापून घेते. तर आपला कांदा कापून झाला मस्त, असा बारीक बारीक कापायचा आडवा. आता कढई ठेवली मी चुलीवर, तर कांदा आहे ना आपण मस्त असा तेलात तळून घेऊ. आणि अजून लसूणही सोलायची, तवर कांदा परततोय तवर आपण लसूण सोलून घेऊ. इकडे दोन लसूण कांदा घेतल्यात म्या, ह्या सोलायच्या आधी, तवर कांदा चांगला उमतोय. कांदा आहे ना तेलात भा मस्तपैकी असा लाल होतोय ना, तवर तळून घ्यायचा. तेल टाकीते थोडा, लय नाही रस्सा करायचा याचा, मापातच. तर कांदा आता असं पर सारखा हलवत राहायचा, म्हणजे खाली जळत नाही. कांदा उमतोय तोवर आपण लसूण सोलून घेऊ. तर आपला कांदा मस्त परततोय तेलामध्ये, तर चांगला लाल होऊन द्यायचा. तोवर आपण ह्या हलवीत राहायचा. त्याला काय चार पाच मिनटामध्ये मस्त काय परतून होत आहे. तर आता मी इकडे दाणं थोडं भिजत घातलं होतं का नाही, ते आपण आता हे असं येळून घेऊ. याच्यातला पाणी आहे ना काढून घेऊ, म्हणजे मग याच्यात टाकाय पटकन मस्त सोपा जात आहे. दोन तीन पाण्यानं धुवून घेतलेत म्या आणि मग भिजत घातलं होतं पाच मिनटं. तर आपला कांदा आता मस्त परतून झाला आहे. त्याच्यात आपल्या ह्या लसूण कांद्या टाकायच्या, दोन दोन लसूण कांद्या सोलल्या होत्या ना, तर दहा बारा पाकळ्या झाल्या तिच्या. ते आपण याच्यातच चांगलं तेलामध्ये तळून घेणार आहे, म्हणजे फोडणीसाठी. आणि मग ते जिरा, मोहरी आणि आपल्या ह्या मिरची, हळद ह्या टाकून घ्यायच्या. त्या आपलं त्याला कढीपत्ता, कोथिंबीर असली तर त्या चांगलाच राहत आहे. आणि आपल्या बाजार जवळ नाही, त्याच्यामुळं आपल्याला काही दररोज ह्या भेटत नाही. ज जेव्हा बाजार जाईल तेव्हाच भेटत आहे. तर आता आपला लसूण कांदा मस्त परतून झाला आहे. आता ते थोडासा जिरा टाकू आपण. जिऱ्याना सुद्धा मस्त चव येते. जिरा मोहरी फोडणीसाठी लागत आहे. आणि हळदही आपली थोडी हळद आपल्याला पाहिजे तशी लाल मिरची, हे आपली घरचीच आहे त्याच्यामुळे ती जास्त तिखट आहे ना, मग थोडी टाकायला लागते. हा कांदा लसूण मसाला आणि हा काळा मसाला थोडासा. मग ह्या सगळा मस्त तेलामध्ये तळून घ्यायचा. तर आपली मस्तपैकी फोडणी तयार आहे आता. ह्या तळून घेतला मस्त. आपल्याला हे वा वालाचं दाणे आहेत का नाही, हे त्याच्यात चांगलं तळून असं तळून घ्यायचे ती, म्हणजे मग ते कडूपणा थोडा ह्या कांद्यामध्ये तळून घेतलं का कडूपणा जरा कमी होत आहे. ते वालाचे दोन प्रकार आहेत, एक कडवाल आणि एक गोडवाल. तर गोडवाल असं सफेद राहतोय आणि गोल राहतोय, आणि हा कडवाल थोडा असा चपटा राहतोय. तर हे कडवाल आहेत ना लय महाग आहे ती, शंभर दीडशे रुपये किलो येते विकत घ्यायला गेलो. आता आमच्या इकडे एवढी कठाण पेरती नाही, म्हणजे होतीच नाही शक्यतो, पण मग ठराविक लोकांचा भरपूर होते ती. ते मस्तपैकी आपण आहे ना या तेलामध्ये तळून घ्यायचं.
हे आपला मस्त तळून झाला तेलामध्ये. हे दाणे तळून घेतले चांगलं. हे आधी चांगलं जर भुजून घेतलं तर चांगलंच राहतं ती. आपण त्याच्यात थोडा चवीनुसार मीठ टाकणार आहे, आपले जसा कालवण करायचा तसा. आणि मग त्याच्यात थोडा पाणी घालू, पाणी शक्यतो गरमच करून घ्यायचा. आपण कालवणही थोडाच करायचे का नाही दोन माणसांच्या वाट्याचा. मग आपल्याला ह्याची कर्म आज मस्त उकळी येईल, त्याला चांगलं शिजून द्यायचं म्हणजे चांगलं लागत ती. तर आपला हा गावाकडं चुलीवर स्वयंपाक राहतोय मस्त, आपल्या काय गॅस बीस काय नाही. चुलीवरच्या स्वयंपाकाला चव आहे तशी गॅसवरच्या स्वयंपाकाला चव नाही राहत. तर चला आता मग कालवण घालून दिला मी, तर शिजत आहे त्या काय दहा पंधरा मिनटात मस्तपैकी शिजणार आहे त्या. तर ही राख आहे का नाही आपल्याला दररोज भरायला लागते, कारण सकाळ संध्याकाळ आपण या गौऱ्या लावतोय का नाही, यांची आता रात्रीच्या रात्रीची ना आताची राख ती भरपूर पडत आहे, तिच्यामुळे ती दररोज भरायला लागते. पण मग कधी कधी व्हिडिओ काढताना ती राख दिसते का नाही, मग काही अशी भाऊ बहिणी म्हणते ती तुमच्या चुलीत राख लय राहते, पण ती दररोज साचते, ती दररोज भरायला लागते, आपल्या गौऱ्यांमुळे जास्त राख पडते. तर आपलं कालवण आहे ना आता घालून दिलं आहे, त्या आता दहा पंधरा मिनटात झाकण ठेवलं तर दहा पंधरा मिनटात शिजून जाईल. तर अजून आपल्याला भात घालायची, भाकरी करायची ती. तर आपल्या तवर मग आपण दुसरा काम करून घेतोय का नाही. तर ही वालाची डाळ राहते, म्हणजे हे कडू वालही नाही का लय महाग आहे ती बाजारात, आपल्या मुगाच्या डाळीपेक्षा महाग आहे ती. त्याची डाळ करीत ती मोडवणी, म्हणजे आम्ही इकडं सटकवणी म्हणतोय, मोड येऊन मग तिची कातडी काढायची, त्याला सटकवणी म्हणते ती. तर चला एक दिवस आपण ते करून दाखवणार आहे कसं करीत सटकवणी, ते लाल मिरचीतच करीत ती. तर चला आता आपला कालवण शिजत आहे, तर आपण तांदूळ बिंदूळ निसून ठेवू, म्हणजे मग भात घालाय.
तर चला मित्रांनो, एक छोटीशी रेसिपी कडवालाचा कालवण. कांद्यामध्ये सर्वसाधारण आपल्या रेडीमेड मसाल्यांमध्ये लाल मिरचीत ह्या कसा करायचा ह्या रामदास आईनं आपल्याला इथं सांगितला. हा छोटासा व्हिडिओ आम्ही आपल्यासाठी आज दाखवला. तर काल व्हिडिओ बनवायला भेटला नाही, संध्याकाळी पोळे होतील. आता या सकाळचा जेवण आहे मित्रांनो, आणि आजचा व्हिडिओ थोडा उशिराच झाला. तर चला आता व्हिडिओ म्हणता आपण ऐकलाच असेल, शेळ्यांचा आवाज चालाय, सकाळचा टाईम आहे, शेळ्या सोडतोय सकाळचीच ना मित्रांनो, पुन्हा दुपारी सोडायला लागत आहेत. तर चला आता आपण आहे ना ह्या व्हिडिओमध्ये इथंच थांबणार आहेत. पण तोपूर्वी प्रत्येकाला, आमच्या लहान थोरांना, आमच्या सगळ्या मित्रपरिवाराला, आमच्या पूर्ण महाराष्ट्रवासियांनी सगळ्याला आमच्यातर्फे पुन्हा एकदा या होळीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा देतो मित्रांनो. चला इथंच या व्हिडिओमध्ये थांबू, भेटू उद्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र मित्रांनो, जय आदिवासी.